तर नमस्कार मित्रांनो, काल आपल्याला येथे एक जखमी अवस्थेमध्ये घार सापडलेली होती आणि त्याला आपण इथे एक चिकनचं सूप देत आहोत, कारण असंच ते दिल्याच्या नंतर खात नाही, त्यासाठी आपण याला चिकनचं सूप देत आहोत, ते पण सिरिंजच्या मार्फत देत आहोत. या ठिकाणी याला फीड केल्याच्या नंतर आपण याला हॉस्पिटलला नेणार आहे. या ठिकाणी याला फीडिंग वगैरे झालेली होती, याला आपण हॉस्पिटलला आणलेला होतं. तर या ठिकाणी हॉस्पिटलला आल्याच्या नंतर ना इथे आपण पाहिलेलं आहे की याला कुठे काही जखम वगैरे काही झालेली आहे का नाही. हे सगळं पाहिल्याच्या नंतर ना याला एक अँटीबायोटिक दिलेलं आहे. मग अँटीबायोटिक दिल्याच्या नंतर ना वापस याला आपण परत घरी आणलो आहोत. थोडंफार याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झालेली आहे. तर पाहूया आणखी याला पुढे काय होतं काय नाही ते. धन्यवाद.